आज मी लई नादवली होती, त्यामुळं माकड्यावानी उड्या मारत माझं वर्कआउट चाललं होतं बरं का. असं झालं तर कधी संपतंय माझं वर्कआउट, म्हणून भराभरा वर्कआउट करत होती. आणि तुम्ही समधीजण मला विचारत असता की वजन कमी करण्यासाठी आम्हाला पण सांग, तर त्या संदर्भात मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवील बरं का. इथं तर काय आता सांगायला वेळ नाही मला. त्यानंतर आंघोळ केली आणि जरा नट्टापट्टा करायला घेतला बरं का. तर तुम्हाला माहिती आहे मी कधी नादवती, जेव्हा जेव्हा मी नवीन कापडं घेते तवा तवा मी लई नादवती. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी नेहमी काय म्हणते, आपलं तोंड डुकरावाने दिसू नाही तर माकडावाने दिसू, त्याच्यावरती प्रेम आपणच करायचं, गाव नाही करणार. त्यानंतर आवरलं आणि माकडावाने उड्या मारायच्यात म्हणल्यावरती टेरिसवरती जावं लागणार म्हणून तिकडं गेली होती बरं का. तर स्टोरीला माझा हा फोटो बघून तुम्ही सर्वांनी विचारलं ड्रेस लय भारी आहे, कुठून घेतला. तर मी हा ड्रेस सावजी कलेक्शनवरून ऑर्डर केलाय बरं का. तुम्हाला पण पाहिजे असेल तर मी त्यांचा नंबर खाली कॅप्शनमध्ये देते आणि त्यांची ID पण मेन्शन करते, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकताय बरं का. डायरेक्टली ते तुम्हाला डायरेक्टली घरी पाठवू शकतात. आणि हा दुसरा ड्रेस कुर्तीमध्ये होता बरं का, आणि ह्याला खिस्सा पण होता मोबाईल ठेवायला, त्यामुळं मला लय आवडला होता हा दुसरा ड्रेस. आणि मला ढंजाळंग मचाळंगच कपडे लय आवडतात ती डिल्ली डिल्ली. तुम्हाला पण असा ड्रेस पाहिजे असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.